नमस्कार. 21 जून 2025 रोजी आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने भारतीय जनता पक्ष राजगुरुनगर मंडळाच्या वतीने विशेष योग अभ्यास व मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात समाजात योग शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले आणि शहरातील मान्यवर योग शिक्षणाचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाजप खेड मंडळ अध्यक्ष शिवाजी मांदळे यांनी केले. प्रमुख मार्गदर्शक म्हणून योग शिक्षक श्री पाचारणे सर यांनी उपस्थितांना योगाचे शारीरिक व मानसिक आरोग्यावर होणारे सकारात्मक परिणाम विशद केले. डॉक्टर माणिकताई बिचकर यांनी योग आणि आरोग्य यातील परस्पर संबंधावर सखोल मार्गदर्शन केले. डॉक्टर महादेव घुले सर यांनी देखील योगाच्या दैनंदिन जीवनातील उपयुक्ततेवर प्रकाश टाकला. यावेळी मंडळातील सरचिटणीस अभय काळे, सरचिटणीस अभय पराड, महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ दीप्ती कुलकर्णी, माननीय नगरसेवक निलेश घुमकर, शहर सरचिटणीस प्रवीण वायकर, सूरज वाडेकर, व्यापारी आघाडीचे नितीन शहा, माननीय तालुका उपाध्यक्ष दत्ता सांडभोर, गजानन पाठक, स्वानंद खेडकर, शिवाजी वाळुंजसर, साहेबराव शेलार, निखिल सांडभोर, आक्रमक शेख, भानुदास कोहिनीकर, संदीप होले, दिलीप मोशेरे, सौ संदीप जगताप, चेतन घुमटकर, जयसिंग घुमटकर तसेच गणेश गुंडाळ इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट संदीप देशमुख यांनी केले. हा उपक्रम राजगुरुनगरमध्ये योगप्रती जनजागृती घडवून आणणारा ठरला. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत उत्साहात पार पडले आणि शेवटी श्री गणेश सांडभोर यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार मानले.
प्रथमच राजगुरुनगर शहरामध्ये हा आगळा वेगळा उपक्रम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून घेण्यात आला. राजगुरुनगर शहरामध्ये 11व्या योगा दिनानिमित्त योग्य अभ्यासक, मार्गदर्शक, शिक्षक व शिक्षिका यांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव देखील करण्यात आला. या संदर्भात सविस्तर आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सूरज वाडेकर यांनी. पाहूया आपण खास रिपोर्ट.
सर, आज 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन आहे, तर मोदींनी 11 11 वर्ष याचं एकदम उत्कृष्ट नियोजन केलेलं आहे. त्याबद्दल पुनर्वासनाबद्दल आपण काय संदेश द्याल?
येस, हा जो योगा आणि प्राणायाम ही जी कन्सेप्ट आहे, ही कन्सेप्ट किंवा योगाचा जो आहे मुख्य उगम तो महाभारतामध्ये झालेला आहे. रणभूमीवरती ज्या टायमाला महाभारतामध्ये युद्ध झालं, त्या टायमाला भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला नाउमेद असताना, खचलेला असताना उभा राहण्यासाठी जे ज्ञान सांगितलं तो योगा आहे. तो सांगितला भगवान श्रीकृष्णाने पहिल्यांदा. नंतर अनेक वर्ष तो बंदिस्त राहिला ग्रंथामध्ये. नंतर त्याला खरं परावर्तित केलं ज्ञानेश्वर महाराजांनी, की त्याला प्राकृतमध्ये आणलं. नंतर एकदम हरिपाठाच्या माध्यमातून सर्व समाजाच्या घराघरात पोहोचवलं. तसं योगाची ही क्रिया आज मी त्याला भारताचे सन्माननीय पंतप्रधान जे आहेत श्री नरेंद्र मोदी साहेब यांनी ही कन्सेप्ट उचलून धरली आणि त्याचा टाहो फोडला आंतरराष्ट्रीय युनोमध्ये 2014 साली आणि 193 देशांनी त्याला सक्रिय पाठिंबा दिला. त्याचा परिणाम असा आहे की तो योगा केवळ मोदी साहेबांच्या प्रयत्नामुळे आज परावर्तित होत आहे, घरोघर पोहोचत आहे आणि हा त्यांच्या माध्यमातून एक आरोग्य, एक चेतना सर्वांना मिळते. जर आजचं अनुकरण केलं आपण तर आपला भारत सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण देश जर निरोगी व्हायचा असेल तर भाजपाने जे आज हे टॉनिक दिले आमच्या राजगुरुवासियांना, आम्हाला हे दिलेलं पदक म्हणजे टॉनिक आहे आणि या माध्यमातून आपल्याला ही चेतना निर्माण करायची आहे. राजगुरुनगर परिसर, खेड तालुका, पुणे जिल्ह्यामध्ये आपल्याला पिंजून काढायचं आहे. लोक लोक प्रत्येकापर्यंत जायचंय. जेणेकरून जे प्रयत्न मोदींनी केले त्याला फलद्रूप करण्याचं काम तुमच्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या हातामध्ये आहे आणि ते फलद्रूप व्हावं अशा प्रकारची शुभेच्छा मी देतो. धन्यवाद.
आणि आजच्या या दिनानिमित्त राजगुरुनगर वासियांच्या आरोग्यासाठी आपण काय कानमंत्र द्याल?
येस, आरोग्यासाठी असं देऊ शकेल मी की याच्यामध्ये आपल्याला जे ठळकपणे जाणवतात, स्थूलनेस आहे, मधुमेह आहे, इतर जे जर्जर आजार असलेले आजार आहेत, तर त्या दृष्टिकोनातून आपल्याकडे वर्ग आहे. जे जे वर्ग चालू आहे, तुम्ही आरोग्य केंद्रावरती जा. बोंबले साहेबांचं वाढवलेलं केंद्र आहे, ते चौकशी करा. राजगुरुनगरमध्ये योगाचं शिबिर कधी आहे, योग शिक्षक कोण कोण आहे, तुमच्या जवळपास कोणी पेशंट असेल, त्याला येता येत नाहीये, आम्ही घरी जाऊन शिकू शकतो. औषध आपल्या जागेवर आहे, आपल्याला कुठेही जावं लागणार नाही. आणि या माध्यमातून घर ना घर जर हा संदेश गेला तर 100% निरोगी भारत हा होऊ शकेल. त्याच्या ह्या पायऱ्या आहेत. आज आपण त्या पायरीवरती उभे आहोत आणि हा श्रीगणेशा आज आपल्याला सुरू करायचा आहे. आणि सगळ्यांना जे जे आपणाशी ठावे ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन, हा समर्थांचा मंत्र आज पंतप्रधानांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आलेला आहे आणि ते काम आपल्यावरती आहे. घरोघर जाणं, त्याला जागृत करणं, झोपलेला जागा करता येतं, झोपेचं सोंग घेतलेल्याकडे आपल्याला जायची गरज नाहीये. आणि या माध्यमातून आपल्याला ही प्रेरणा प्रसारित करायची आहे.
भारतीय जनता पार्टीने योग शिक्षकांचा आज सन्मान ठेवला आणि या सन्मानासाठी आपण सर्व योग गुरु मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला, त्याबद्दल भारतीय जनता पार्टी खेड तालुक्याच्या वतीनं, त्याचबरोबर व्यासपीठावर डॉक्टर बिचकर मॅडम, योग शिक्षक घुले सर, पाचारणे सर आणि अतिशय सुंदर रित्या ज्यांनी निवेदन केलं ते आमचे सहकारी मित्र ॲडव्होकेट संदीप देशमुख, त्याचबरोबर खेड तालुका भारतीय जनता पार्टीचे राजगुरुनगर मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष आणि या राजगुरुनगरचे माजी नगराध्यक्ष शिवाजीराव मांदळे यांनी देखील हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी जे मोलाचं योगदान दिलं, मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मनपूर्वक आपलं आभार मानतो.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.